परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन न झाल्याने नाराजीचा सूर ब्राह्मण समाजाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये गांधी चमन इथं दीपक रणवरे यांनी अमिरण उपोषण केले होते जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले आज दिनांक तेवीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान जालना येथे जिल्हा अधिकारी यांना ब्राह्मण समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय या निवेदनात म्हटलंय परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा मुला मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्यात यावं प्रत्येक जिल्ह्याला हॉस्टेल करण्यात यावं यांचा विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन न झाल्याने ब्राह्मण समाजामध्ये नाराजीचा सूर असून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा अशी मागणी ब्राह्मण समाजाचे मुख्य समन्वयक दीपक रण्नवरे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय या निवेदनावर दीपक रण्णवरे प्रसाद पाटील मधुसुंदर दंडारे गणेश लोखंडे अॅडव्होकेट सुरेश कुलकर्णी प्रतिभा खाडे वंदना कुलकर्णी शशिकांत दाभडकर आदींची स्वाक्षरी होती जिल्हाधिकारी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये चमन येथे मी स्वतः दीपक रणव आमरण उपोषण केलं होतं व समाजाच्या आर्थिक विकास महामंडळ भेटावं तसेच मुलामुलींना उच्च शिक्षण मोफत करण्यात यावं प्रत्येक जिल्ह्याला एक हॉस्टेल करण्यात यावं याच्यासह विविध मागण्याचं आम्ही त्या ठिकाणी मागणी केली होती आठ दिवस उपोषण केल्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सावे सावेसाहेब यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं त्याचबरोबर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथील अधिवेशनात मुख्यमंत्री साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब यांनी बैठक घेऊन हे महामंडळ त्यांना तिथं डिक्लेअर केलं परंतु सहा महिने झाले तरी या महामंडळ अजून कार्यान्वित झालं नाही त्याचा जी आरही काढला नाही म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला स्मरण करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दे आज आम्ही निवेदन दिलं भाजपनं अनेक वेळा तुम्हाला आश्वासन दिलं होतं अतुल सावे स्वतः आश्वासन दिलं होतं तरी पण भाजप सरकार असं दुर्लक्ष करते ब्राह्मण समाज असं वाटतं आहे तुम्हाला मी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि भाजपचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री यांना सगळ्याला विनंती करतो की आपण वेळोवेळी ब्राह्मण समाजाला आपण का नाकारतात आज हे आजपर्यंत आम्हाला कळलं नाही आपल्याबद्दल ब्राह्मण समाजामध्ये नाराजीचा सूर आहे म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आमची जी काही मागणी आहे आपण लवकरात लवकर, लवकर पूर्ण करावी ही मागणी जर दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण झाली नाही तर पंधरा ऑगस्टपासून मी स्वतः पुन्हा गांधीच्या मनाला उपोषणाला बसणार आहे